मुलांना शिक्षा करायला पाहिजे का? शिक्षा करणं बरोबर आहे का चूक आहे? काय नेमकं यावरती Skinner सांगतात तेच मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी Dr.Aparna Ashtaputre Sisode. शिक्षा करायला पाहिजे की नाही हे आज आपण बघणार आहोत. मागच्या व्हिडिओत आपण बघितलं की वर्तन आपण नेमकं कसं शिकतो आणि एकच वर्तन जर आपल्याला पुन्हा पुन्हा पाहिजे असेल किंवा वर्तनात बदल करायचा असेल तर नेमकं काय करायला पाहिजे. त्यामध्ये आपण रिएन्फोर्समेंट, प्रबलीकरण ही संकल्पना वापरली आहे. कारण प्रबलीकरण केल्याशिवाय कोणतंही वर्तन पुन्हा पुन्हा होणार नाहीये आणि वर्तन जर नको असेल तर शिक्षा करायला पाहिजे, पण ती शिक्षा नेमकी कशी असायला पाहिजे ते आपण बघणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा आधी समजून घेऊ की वर्तन जर एक वर्तन मला पुन्हा पुन्हा पाहिजे असेल, म्हणजे अभ्यास जर करणार असेल तर पुन्हा पुन्हा अभ्यास करायला पाहिजे, व्यायाम असेल तर पुन्हा पुन्हा व्यायाम करायला पाहिजे आहे, किंवा मी चांगलं एखादं वर्तन नवीन शिकलेले आहे की लोकांचा आदर करणं आहे, लोकांना मदत करणं आहे, कोणतंही वर्तन असेल ते जर मला पुन्हा पुन्हा करून सवयीचा भाग जर करायचा असेल तर त्यासाठी प्रबलीकरण, रिएन्फोर्समेंट खूप गरजेचं आहे. काय आहे रिएन्फोर्समेंट? तर एखादं वर्तन केल्यानंतर मला जे चांगलं वाटतं त्याला त्यांनी रिएन्फोर्समेंट म्हटलं. ह्याचे दोन प्रकार सांगितले आहेत. एकाला त्यांनी पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट म्हटलंय, म्हणजे मी काम केलंय आणि मला समोरच्यांनी शाबासकी दिलेली आहे. दुसऱ्याला निगेटिव्ह रिएन्फोर्समेंट म्हटलंय, जे त्रासदायक गोष्टी आहेत त्या जर काढून टाकल्या तर वर्तन पुन्हा पुन्हा होतं. इथे ते त्रासदायक गोष्ट काढून घेणे आहे, ठीक आहे, पण वर्तन कशासाठी? तर वर्तन पुन्हा पुन्हा होण्यासाठी. थोडं किचकट वाटतं, आपण उदाहरण घेऊया. भूक लागली आहे, खूप जास्त भूक लागली आणि पोटात दुखायला लागलंय आणि आपण जेवण करतो. मला पदार्थ आवडतो म्हणून मी जेवण करते. ह्या दोन्हीमध्ये जेवण करणं ही प्रक्रिया होती आहे आणि ती पुन्हा पुन्हा होतीये आधीच्या सिच्युएशननुसार. पण जेव्हा मला खूप भूक लागली आणि माझं पोट दुखतंय, हा मला त्रास होतोय, हा त्रास कमी करण्यासाठी मी जेवण करतेय, त्रास कमी करण्यासाठी मी जेवण करतेय, म्हणजेच निगेटिव्ह रिएन्फोर्सर आहे. जे त्रास आहे तो कमी करण्यासाठी आपण वर्तन करतोय. पोट, मला भूक लागलेली आहे आणि त्याचा मला त्रास होतोय म्हणून मी वर्तन करतेय, ते काय झालं? निगेटिव्ह रिएन्फोर्सर आहे, कारण मी त्रास कमी केलाय. मला आवडतंय आणि म्हणून खाते, म्हणजे आवडणं, जे आवडणं ते अजून वाढतंय, त्याला आपण पॉझिटिव्ह रिएन्फोर्समेंट म्हणणार आहोत. म्हणजे निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह ह्या गोष्टी खूप जास्त महत्त्वाच्या आहेत. मी अभ्यास करते आहे आणि खूप जास्त आवाज येतोय, आवाज कमी करणं म्हणजे माझा अभ्यास पुन्हा पुन्हा किंवा मी चांगला अभ्यास करू शकते, हे काय झालं? निगेटिव्ह रिएन्फोर्समेंट. मी ॲव्हर्जन जे आहे, जे त्रासदायक गोष्टी ते आहे काढून टाकलेले आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो शिक्षेचा, आता त्याच्याकडे येऊया.
शिक्षा करायला पाहिजे का? करायला पाहिजे, काहीच हरकत नाहीये, पण त्याला काही नियम आहे. कारण बघा, जेव्हा आपण शिक्षा करतो ना तेव्हा काय करू नको हे सांगतो, काय करायला पाहिजे हे सांगत नाही. रिएन्फोर्समेंटचा परिणाम का जास्त दिसतो आपल्याला? कारण रिएन्फोर्समेंटमध्ये, प्रबलीकरणामध्ये काय करायचं आहे, जे केलंय ते पुन्हा पुन्हा कर, याच्यासाठी आपण प्रबलीकरण देतो. त्यामुळे काय करायचं हे मला क्लिअर असतं, पण शिक्षेमध्ये काय करायचं हे मला क्लिअर नाही, पण काय करायचं नाही एवढंच क्लिअर होतं. त्यामुळे शिक्षा जेव्हा दिली जाते त्यावेळेला ती कशासाठी दिली जाते हे समजून सांगणं खूप गरजेचं आहे. कारण काय करायचं नाहीये हे समजलं पाहिजे ना. दुसरं महत्त्वाची गोष्ट जी आहे, या सगळ्याच शिकण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रतिक्रिया दिल्यानंतर लगेचच प्रबलीकरण किंवा शिक्षा होणं गरजेचं आहे. म्हणजे मला लक्षात येणार आहे की हे या पर्टिक्युलर वर्तनासाठी मला मिळालंय. म्हणजे मी आज चिडचिड केली आहे, रागराग केलाय, सकाळी मारामारी करून आलेली आहे आणि मला घरात आल्यानंतर कुणीच काही बोललेलं नाहीये, पण संध्याकाळी मात्र माझ्या आईनी किंवा बाबांनी खूप रागवलंय मला, मला खूप जास्त ओरडा बसलेला आहे. मला कळतच नाही की काय नेमकं कनेक्शन झालेलं आहे. शिक्षा देताना वर्तन जर चुकलं आहे तर लगेचच शिक्षा झाली पाहिजे. आता हे शिक्षेचं प्रमाण, शिक्षेचा प्रकार हे वयानुरूप असणं खूप जास्त गरजेचं आहे. जर ते वयानुसार नसेल तर मात्र त्याचे पॉझिटिव्हच्या ऐवजी नकारात्मक परिणाम होतात. उदाहरण बघूया की एक मुलगा आहे, त्याची छोटी बहीण आहे, तो त्या बहिणीला चिडवतोय, त्रास देतोय. त्याचे आई वडील काय करतात, त्याला रागवतात किंवा त्याला मारतात. ही शिक्षा झाली, ठीक आहे. पण ही शिक्षा यातनं काय काय होऊ शकतं जर त्याच्या वयोमानानुसार आणि त्याला जाणीव नाही करून दिली की ही शिक्षा आम्ही तुला कशासाठी करतोय, हे काहीच जाणीव करून दिली नाही, तर पुढच्या वेळेला एक होऊ शकतं की आई वडील नसताना तो त्या बहिणीला त्रास देऊ शकतो लहान्या. दुसरं काय होऊ शकतं की आई वडील दिसले की तो घाबरू शकतो की आता हे मला परत ओरडा बसेल, परत मला रागवतील. हे असोसिएशन, हे जे कनेक्शन आहे आई वडील आणि रागवणं, हे होऊ शकतं आणि त्याचं कन्व्हर्जन भीतीमध्ये होऊ शकतं. तिसरं काय होऊ शकतं की आई वडील आहेत, मला खूप राग आहे, बहिणीला चिडवायचं आहे, त्रास द्यायचा आहे, पण मला शिक्षा मिळते म्हणून मी त्याला दाबून टाकते, त्याचं दमन करते. या तिन्ही गोष्टीतनं ॲडजस्टमेंट इश्यूज जे आहेत पुढे जाऊन तयार होतात. त्यामुळे जेव्हा शिक्षा केली जाते ती शिक्षा तीन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. वर्तन चुकीचं झाल्यावर लगेचच शिक्षा झाली पाहिजे, व्यक्तीचं वय बघून शिक्षा झाली पाहिजे, त्याचं जे प्रमाण आहे, त्याची जी तीव्रता आहे ती वयानुसार असावी आणि शिक्षा का करतोय याची जाणीव त्या व्यक्तीला होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं हे आपण नक्की करून बघणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ह्याचं काही टेक्निक आहे का, की बक्षीस केव्हा द्यायचं, शिक्षा केव्हा द्यायची, ह्याचे काही टेक्निक्स आहेत का, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे पुढचाही व्हिडिओ नक्की बघा. धन्यवाद.